समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. बनावट डीएपी खतासंदर्भात फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्या अनुषंगाने वडूज येथील पेडगाव रस्त्यावरील एका गोदामामध्ये कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह नामांकित खत उत्पादक कंपनी प्रतिनिधींसमवेत धाड टाकल्याने परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. बनावट खत कारखान्यांसंदर्भात फलटणमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या अनुषंगाने वडूज येथील एका युवा उद्योजकास ताब्यात घेण्यात आले आहे. त्यानंतर आज सकाळी अधिकाऱ्यांनी त्या युवकाच्या पेडगाव रस्त्यावरील गोडाऊनला धाड टाकली असता जुआरी इफको या कंपनीची बोगस खते, उंदीर मारण्याचं औषध आणि इतर रासायनिक पदार्थ रिकामे आणि भरलेले बारदाने आढळून आले. या कारवाईत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी गजानन ननावरे, जिल्हा परिषदचे गुणनियंत्रण अधिकारी संजय फडतरे, वडूज कृषी कार्यालयातील निरीक्षक के के राऊत तसेच जुआरी ॲग्रोचे विशाल कोळी, इफकोचे रणजित देसाई आदी सहभागी झाले होते. दरम्यान बनावट खते इस्लामपूर येथून सप्लाय होत असून त्यांची आंतरराज्य व्याप्ती असल्याची चर्चा आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फरणे अधिक तपास करतायत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून बनावट खत भेसळखोरांच्या तातडीने मुसक्या आवळा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अनिल पवार यांनी केली आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा. सातारा जिल्ह्याच्या वडूज तालुक्यामध्ये आपल्याला एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोगस खतं आणि औषधांचा साठा मिळून आलेला आहे. या साठ्यामध्ये विविध कंपन्यांच्या, म्हणजे जसं इफको आहे, महाधन आहे, त्यानंतर IPL आहे, अशा कंपन्यांच्या बनावट बॅगा म्हणजे बॅगा प्रिंट करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खत भरलं जात होतं. DAPसारखं खत, 1846, त्यानंतर झिंक फॉस्फेट, त्यानंतर आपल्याला बोरिक ॲसिड जे आपण धान्यामध्ये वापरतो, त्यानंतर झिंक फॉस्फेट, राऊंडटॉप अशा प्रकारचे क्लोरपायरिफॉस अशा प्रकारचे कीटकनाशकं आणि तणनाशकंसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळलेले आहेत. याबाबत आपण माननीय जिल्हाधिकारी SP साहेब आणि त्याचबरोबर CO madam यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कारवाई केलेली आहे. मध्यरात्री ही कारवाई झाली, ज्याच्यामध्ये एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे फर्ने साहेब, त्याच पद्धतीनं जिल्हा अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद भरारी पथक आणि DQCI आणि तालुक्याचे AQCI यांच्या संयुक्त विद्यमाने ही सर्व कारवाई करण्यात आली. याच्यामध्ये आता पुढचा तपास जो आहे तो स्थानिक गुन्हे शाखा करते आहे. या जी कारवाई झाली याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो साठा सापडला तर याची व्याप्ती किंवा ह्याच्या सप्लायची व्याप्ती ही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा असण्याची शक्यता आम्हाला प्रथमदर्शनी दिसते आहे आणि त्याचा पुढे तपास अगदी बाहेरच्या दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा ह्याचं कनेक्शन असण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे शाखा पुढचा तपास करते.
वडूजमध्ये बनावट खतांचा आणि कीटनाशकांचा मोठा साठा आढळून आला आहे. हा साठा तयार करणं, त्याची विक्री करणं, गावागावापर्यंत पोहोचवणं, एवढी मोठी साखळी वडूजमध्ये असताना कृषी खातं आणि पोलीस खातं काय करत होतं हा आमचा सवाल आहे. शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा हा प्रकार स्वाभिमानी खपवून घेणार नाही. कच्चा मालाचा पुरवठादार, कच्चा माल वाहतूक करणारा पुरवठादार, ट्रान्सपोर्टदार आणि त्याच्याशिवाय तयार झालेली खतं गावागावात पोहोचवणारा ट्रान्सपोर्टदार, जो कोणी वाहतूकदार असेल त्याचा तपास पोलीस खात्यानं करावा, जेणेकरून याच्या मुख्य आकापर्यंत पोहोचता येईल. अन्यथा शेतकरी आधीच कर्जाच्या खाईत अडकलेला, अशा परिस्थितीमध्ये पुन्हा मातीत गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही भूमिका घेते की याच्या मुख्य आकापर्यंत पोलिसांनी आणि कृषी खात्यानं पोहोचलं पाहिजे. वडूजमध्ये ज्या ठिकाणी हे बनावट खते आणि कीटनाशक सापडलेली आहेत, या गोडाऊन मालकांचं काय हितसंबंध आहेत, याच्यामध्ये किती मोठी साखळी आहे, याचं कोणाकोणाचं कनेक्शन आहे, या सगळ्यांची तपास करण्याची गरज आहे आणि या सगळ्या तपासासाठी स्वाभिमानी लक्ष ठेवून राहणार आहे.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.